श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, उद्या आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. उद्यापासून चातुर्मासाचा काळ आरंभ होतोय. येणाऱ्या चार महिन्यामध्ये आपल्या कुलदेवतेची, आपल्या गुरुमंत्राची, भगवंताच्या नामाची किंवा आपल्याला जे पारंपरिक व्रत वैकल्य माहिती असतील या व्रतांची सुरुवात होणार आहे. या सगळ्या व्रतांमध्ये एक व्रत आपण भगवंताची कीर्ती, भगवंताचं नाम, भगवंताच्या कथा ऐकण्याचंही करूयात. आणि ही सुरू असलेली अखंड कथा या चातुर्मासाच्या निमित्ताने नित्य श्रवण करूया. श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय. मुनींनो, जन्मेजय राजा हात जोडून महर्षी व्यासांना म्हणाला, योगेश्वर्याः प्रभावोऽयं कथितश्चति विस्तरात् ब्रूहि तच्चरितं स्वामिन् श्रोतुं कौतूहलं मम. महादेवी प्रभावं वै श्रोतुं को नाभिवाञ्छति यो जानाति जगत्सर्वं तदुत्पन्नं चराचरम्. महाराज महाराज आपण मला महामाया योगीश्वरीचा प्रभाव सविस्तर सांगितला. तिच्या कृपेने जीवनात काय काय घटना घडू शकतात हे सांगितलं. अगदी देवांनाही ती शक्ती नाचवती, खेळवती हेही मला सांगितलं. आता मला या तिच्या चरित्रलीला ऐकण्याची इच्छा आहे, तर कृपा करून त्या तुम्ही मला ऐकवा. त्या महेश्वरीपासूनच हे स्थावर जंगम जग उत्पन्न झालं आहे. हे ऐकल्यावर तिचं महात्म्य ऐकावं अशी माझी इच्छा आहे. कृपया करून मला तुम्ही तिचं महात्म्य सांगा. हे वाक्य ऐकलं मात्र व्यास महर्षी म्हणतायत, शृणु राजन प्रवक्ष्यामि विस्तरेण महामते श्रद्धानाय शांताय न ब्रूयात् सतुमंदधीः. राजा राजा तू बुद्धिमान असल्यामुळे मी तुला ही गोष्ट सविस्तरपणे सांगतो, कारण भाविक आणि शांत अशा श्रोत्याला जर कोणी देवीचं वर्णन करून सांगत नसेल मग खरं म्हणजे तोच त्यातला मूढ म्हणायला हरकत नाही. राजा, पूर्वी एकदा भूमंडळावरती महिषासुर नावाचा एक राजा होता. त्यावेळेला दानव देव यांच्यात एकदा भीषण युद्ध झालं होतं. त्यानंतर आपल्या मनोरथपूर्तीसाठी तो महिषासुर महिषो नाम राजेंद्र चकार तप उत्तमं गत्वा हेमगिरौ चोग्रम देवविस्मयकारकम. महिषासूर सुमेरू पर्वतावर गेला आणि देवांनाही चकित व्हावं अशी कठोर तपश्चर्या त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली. देवांचं हृदयात ध्यान धरीत दहा हजार वर्षांचा काळ उलटला. तेव्हा लोकपितामह ब्रह्मदेव त्या ठिकाणी संतुष्ट झाले. ते हंसावर बसून त्याच्याकडे गेले. महिषासूर त्यांना म्हणाला, ब्रह्मदेवा ब्रह्मदेवा, अमरत्वं देवदेव वाञ्छामि द्रुहिणः प्रभो यथा मृत्युभयं न स्यात् तथा कुरु पितामह. ब्रह्मदेवा, मला वरदान द्या, कमलोद्भवा मला वरदान द्या, मी अमर झालो पाहिजे, मी कधीच मरणार नाही असं वर मला पाहिजे. त्यावेळेला ब्रह्मदेव म्हणाले, राजा, उत्पन्नस्य ध्रुवं मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च सर्वथा मरणोत्पत्ती सर्वेषां प्राणिनां किल. अरे असं कसं होईल? हे बघ, जो जन्माला आलाय त्याला मरण, मेल्यानंतर पुन्हा जन्म हा सनातन जीवन धर्मच आहे. त्यामुळे जन्म मृत्यूचं हे चक्र चालत राहणार आहे हे निश्चित आहे. अरे दानवा, फार कशाला, मोठे मोठे महापर्वत, महासमुद्र, एकूण एक जीव हे सगळे काळाच्या तोंडात जाणारच, हे सगळे काळांचं भक्ष्य आहे. तेव्हा ही एवढी गोष्ट वगळून तू दुसरं काहीही मागून घे. अरे पृथ्वीपते म्हणून तुला मी आशीर्वाद देऊ शकतो, तुला जे पाहिजे ते मी देऊ शकतो. हे ऐकल्यावरती महिषासूर म्हणाला, न देवान मानुषा दैत्यान मरणम मे पितामह. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे ना की मरावं लागतंच, तर मला आशीर्वाद द्या, देव दानव मानव यांच्यापैकी कुणाकडूनही माझा मृत्यू न व्हावा. स्त्रियांना मी घाबरत नाही, तेव्हा हे कमलोद्भव मला स्त्रीकडून मरण निश्चित करा.
कारण मुळातच स्त्री ही अबला असते, ती माझं काय करणार आहे? ब्रह्मदेव म्हणाले, ठीक आहे बाबा, तुझी इच्छा तसं होईल. दानवराजा, तुझा मृत्यू अबलेकडूनच होईल. तुला कोणताही पुरुष मारू शकणार नाही, कोणत्याही पुरुषाकडून तुला आता मृत्यूची भीती नाही. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, राजा त्याला असा वर देऊन ब्रह्मदेव आपल्या स्थानी गेले. जन्मेजयानी हात जोडले. ते म्हणाले, भगवान, मला आधी या महिषासुराचं चरित्र सांगा. हां, महिष कस्य पुत्रोसौ कथं जातो महाबली कथंच महिषं रूपं प्राप्तं तेन महात्मना. महाराज महाराज मला आधी सांगा की हा महिष कुणाचा मुलगा आहे, कोण आहे, तो महाबली कसा झाला आणि महात्मा असताना त्याला रेड्याचं शरीर का मिळालं? व्यास म्हणतायत, राजा, दनो पुत्र महाराज विख्यातौ क्षितिमंडले. राजा, धनुचे दोन मुलं होते. एकाचं नाव होतं रंभ आणि दुसऱ्याचं नाव होतं करंभ. त्या दोघांनाही पुत्रसंतती झाली नाही. तेव्हा ते पुत्र व्हावा या हेतूने पाच नद्यांचा संगम जिथे आहे तिथे तपश्चर्येला बसले. त्यापैकी करंभानी पाण्यात उभं राहून अनुष्ठान केलं, तर रंभानी त्याच पाच नद्यांच्या संगमावरती एक वडाचं झाड होतं, तिथे आसन टाकलं. तिथे तो अग्नीची सेवा करू लागला. दोघांच्या तपश्चर्येची बातमी समजताच इंद्र मोठ्या काळजीत पडला. मग त्यांनी जाऊन नदीमध्ये मगराचं रूप घेतलं आणि पाण्यातच करंभाचे पाय पकडले आणि त्याला मारलं. इंद्राने अशा प्रकारे करंभाचा वध केला हे समजल्यावर रंभाला राग आला. त्यांनी त्या आवेशात डाव्या हाताने आपलेच केस धरले आणि उजव्या हातात धारधार तलवार घेतली. तो आपलंच मस्तक कापून होमात अर्पण करायला सिद्ध झाला. त्याच क्षणी त्या ठिकाणी अग्निदेवांची स्वारी प्रगट झाली. अग्निदेवांनी पाहिलं की हा तर आपलं शिर मला अर्पण करतोय. त्यावेळेला अग्निदेव रंभाला म्हणाले, अरे मूर्ख दानवा, तू हे काय करतोय? आपलंच डोकं छाटून तू हे काय उद्योग करतोय? आत्महत्येसारखा दुसरा पापाचा मार्ग नाही, सगळ्यात महापाप आहे आत्महत्या, कारण त्याला प्रायश्चित्त नाही आहे. तेव्हा अशा प्रकारे तू आपली हत्या करू नको. तुला एक सांगू का? अरे स्वतःला मारून काय मिळणार आहे? त्यापेक्षा तुला काय वर पाहिजे तो माग.
महर्षी व्यास म्हणतात, राजा, अग्निदेवाचं म्हणणं ऐकून रंभाने आपले केस सोडले. तो म्हणाला, हे देवश्रेष्ठा, जर आपली मजवर प्रसन्नता असेल, तुमची माझ्यावर कृपा असेलच, तर मला असा वर द्या की त्रैलोक्य जिंकू शकेल असा सर्व शत्रू संहारक मुलगा मला द्या. तो देव, दानव, मानव यांना अजिंक्य होईल, तसंच महावीर होईल. त्याला इच्छेप्रमाणे कोणतंही रूप धारण करता येईल. सगळ्यांकडून तो सन्मानित होईल. अग्निदेव म्हणाले, हे भाग्यवंता, ठीक आहे, असंच होईल. आता मरण्याची इच्छा सोडून दे. तू ज्या स्त्रीची इच्छा धरशील त्याच स्त्रीपासून तुला असा हा बलशाली मुलगा होईल, यात अजिबात शंका मनात आणू नको. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, अग्निदेवाकडून अशा प्रकारे वरदान मिळालं त्यावेळेला तो रंभ संतुष्ट झाला आणि प्रणाम करून निघून गेला. रंभ निघाला तो थेट जिथे यक्षांचे राज्य होतं तिथे. त्याला तिथे एक पुष्ट आणि मदोन्मत्त अशी महिषी म्हणजे म्हैस दिसली. तेव्हा तो दुसऱ्या सौंदर्यवतींना सोडून तिच्यावर आसक्त झाला. तिनेही कामातूर होऊन त्याला तसाच प्रतिसाद दिला. राजा, भवितव्यता तशीच असल्यामुळे त्याने तिच्याशी संभोग केला. त्यावेळी त्याच्यापासून तिला गर्भधारणा झाली. तो सुद्धा तिला घेऊन पाताळ लोकात निघून गेला. त्यानंतर असं झालं की एक रेडा कामातूर होऊन तिच्या मागे लागला. तेव्हा रंभाने त्याचा प्रतिकार केला. त्या रेड्यानेही शिंग उगारून त्याच्यावर हल्ला केला. त्याची शिंग छातीत घुसल्यामुळे वर्मी घाव लागला आणि रंभ बेशुद्ध होऊन पडला. थोड्याच वेळात रंभ मरण पावला. राजा, मग ती महिषी भीतीने पळाली आणि पूर्वीच्या वडाच्या झाडाखाली यक्षांच्या आश्रयाला गेली. तो मस्तावलेला रेडा सुद्धा तिचा पाठलाग करत होता. यक्षांनी पाहिलं की तो रेडा मागे लागल्यामुळे ती महिषी भयभीत झालेली आहे. ते यक्ष तिच्या साह्यार्थ धावले. त्या समयी भयंकर असा सामना झाला. यक्षांनी सोडलेल्या बाणांमुळे तो रेडा धरणीवर कोसळून पडला आणि काही क्षणात त्यांनीही प्राण सोडला. रंभ हा यक्षांचा प्राणप्रिय असा मित्र असल्यामुळे यक्षांनी विधीपूर्वक त्याच्या प्रेताला अग्नी दिला. त्यावेळी त्या महिषीने चितेमध्ये सती जाण्याचं ठरवलं. यक्षांनी विनवून सुद्धा तिने न ऐकता पतिप्रेमापोटी चितेमध्ये प्रवेश केला. त्याच वेळेला असा चमत्कार झाला की महाबलवान महिषासूर तिचा गर्भ सोडून चितेच्या ज्वाळातून प्रगट झाला.
त्याचप्रमाणे तो रंभ देखील पुन्हा नवा देह धारण करून रक्तबीज या नावाने प्रगट झाला आणि पुत्राच्या ओढीमुळे त्याच्या पाठीशी उभा राहिला. राजा, त्या रंभपुत्राचं महिष असं नाव ठेवल्या गेलं. मग मुख्य मुख्य दानवांनी मिळून त्याला राज्याभिषेक केला. अशा प्रकारे रक्तबीज आणि महिषासूर हे दोघेही उत्पन्न झाले आणि पूर्वी मिळालेल्या वराच्या प्रभावाने देव, दैत्य, मानव यांच्यापासून अवध्य झाले. अशा प्रकारे महिषासुराचा जन्म झाला. राजाने बघितलं, ठीक आहे महाराज, आता मला पुढे काय घटनाक्रम घडला तो सांगा. राजाला तो महर्षींनी सांगितला काय घटनाक्रम होता, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.